सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसायचं आहे.
बस आता, बस खाली बस. काय आहे, मला आता फोन वगैरे आले, सगळ्या बातम्या आपल्याला कळाल्या आणि सगळ्यांची अशी इच्छा आहे. येते का आवाज सगळ्याला? का सगळं माझ्याकडेच येते आवाज? अरे स्वामीजीला मीच दिलेलं आहे ना, स्वामीजीला कोणी आणलं इथं? मग स्वामीजी हे कुठं जाणार नाहीत आणि स्वामीजी शिरूर सोडणार नाही. उगाच डोक्याला टेन्शन देऊ नका. काही काय आहे, फक्त स्वामीजीला इथून पुढं कीर्तन करता येणार नाही. मुंबईला आश्रम आहे, तिथं जाऊन ते संन्यास घेतील. माझे 4 ठिकाणी आश्रम आहेत, पंढरपूरला आहे, पैठणला आहे, अजून कुठं आहे. मग तिथे एक एक पोरगा बसवलेला नाही का मी? का मी सगळं पाहतो या गोष्टी. तसं स्वामीजीला मुंबईचं मुख्य करायचं आहे, त्यांच्यातर्फे हरिद्वार आहेत, शिरूर आहेत, 4 आश्रम सांभाळतील, म्हणून त्यांच्या हाताखाली आपण माणूस ठेवतोय. बाकी तुम्ही डोक्यातून आणू नका, सगळी प्रॉपर्टी त्यांच्याच नावानी. आणि हे जी मिसअंडरस्टँडिंग आहे ना, हे तुम्ही किती येडे आहात, मूर्ख नाही म्हणत मी तुम्हाला, वेडे आहात ते मला आज कळाले. त्यांच्या नावाने सगळी प्रॉपर्टी आहे, त्यांच्या नावाने सगळे, ते फक्त संन्यास घेणार आहेत माझ्या गुरुजींच्या जागी. आणि जो पोरगा त्यांच्या इथं कीर्तन करण्यासाठी येणार आहे ते त्यांची निवड स्वामीजींनी केलेली, आणि ते चांगले आहेत, उत्तम आहेत, श्रेष्ठ आहेत. कीर्तन करता येणार नाही कारण की ते लाल कपडे घेणार आहेत आणि त्यांना 1000 कोटीची प्रॉपर्टी मिळते. तुम्ही आडवे येत आहे, तुम्ही काही माणसं आहेत का रे? डोकं आहे का तुम्हाला काही? समजतंय का तुम्हाला काही? काही उगं भाषण आणि राजकीय नाट्य आहे का इथं? उठले की काहीतरी बोलत चालायचं. त्यांचं प्रमोशन होतंय, त्यांचा मोठेपणा येतोय आणि शिरूरला सहन होत नाही का? प्रत्येक ठिकाणी एक एक माणूस ठेवावा लागतो. पंढरपूरला चव्हाण आहेत, माझ्या औरंगाबादला प्रॉपर्टी, तिथं ठाकरे आहेत, आळंदीला एक पोरगा आहेत, राजपूत म्हणून एक 175 एकरला एक माणूस आहेत. 5 ठिकाणी 5 माणसे म्हणजे ते काही महंत झाले काय ते? हे काय फालतू डोक्यामध्ये आणताय, उगं टाइम खराब करू नका. त्यांच्या जागी कीर्तन करण्यासाठी त्यांना कीर्तन करता येणार नाही. ते महामंडलेश्वर भारताचे होणार आहेत. हे तुमचं भाग्य किती मोठं आहे. आणि वन टाइम 1000 कोटीच्या प्रॉपर्टीचे ते मालक होत आहेत. आणि तुम्ही इथं बोंबलच बसले आणि त्याग करून आमकं करू, हे काही मूर्खपणा आहे का तुमचं? समजतंय तुम्हाला काय करताय तुम्ही? कोणी पसरवली अफवा? त्यांच्या नावाची प्रॉपर्टी तेच मालक राहणार आहेत. फक्त कार्यक्रम करण्यासाठी हाताखाली जे 2 मुलं त्यांनी ठेवलेले असतात त्यापैकी कीर्तनासाठी तो मुलगा ठेवणार आहेत. म्हणून हे सगळं बंद करा आणि फालतू उगं राजकारण करू नका याच्यामध्ये.
त्यांनी चांगलं, आता जो चांगला मुलगा आहे तो नवीन आहे, त्याला अजून ट्रेन व्हायला 10 वर्ष लागणार आहेत. आणि स्वामीजी त्याच आश्रमात राहून 10 वर्ष माझ्या गुरुजीकडे शिकलेले आहेत. स्वामीजींची पद्धत माहिती आहे, तिथला कोट्यावधीचा व्यवहार माहिती आहे. 2-3 वर्ष कोणी मिळत नाही म्हणून फक्त कपडे बदलत आहेत. ते मी 10 ठिकाणी आश्रम सांभाळतो, ते नाही सांभाळू शकत का शिरूर? फक्त कीर्तन करणार नाही, लाल कपडे घेणार आहेत. जसे तुम्ही परिसरामध्ये लाल कपडे घेणार आहेत तसे ते लाल कपडे घेतील. जेवढं आज प्रेम दिले तेवढं उद्या प्रेम द्या त्यांना. तुम्ही काय टेन्शन घेता त्याचं? कशाबद्दल एवढं? एक तर तुम्हाला काही माहिती नाही संन्यास काय असतो, न तुम्हाला मुंबईचा आश्रम माहिती आहे, न तुम्हाला काही माहिती आहे. लोकांनी पुडी सोडली आणि तुम्ही लगेच बोंबलायला सुरुवात केली. ही काही पद्धत आहे का रे? हे राजकारण आहे काय? ते संन्यास घेणार आहेत, त्यांना व्यवस्थित संन्यास घेण्याकरता त्यांच्या आई वडिलांनी प्रोग्राम केला आळंदीमध्ये आणि आनंदाने जन्म देणाऱ्या आई वडिलांनी त्यांना संन्यास घ्यायला परवानगी दिली आणि तुम्ही इथं आंदोलन करत बसलाय काय? समजतंय तुम्हाला काय? 1000 कोटीची प्रॉपर्टी कशाला म्हणतात? त्याचे ते मालक होणार आहेत आणि त्याला तुम्ही अडवतायत. ते जात नाहीत कुठं, फिरत नाहीत कुठं, फक्त ते लाल कपडे घेणार आहेत. शिरूरकरांनी त्यांना आनंदाने निरोप द्या, ते इथंच राहणार आहेत, जाऊन येऊन करतील, सगळं सामान सांभाळतील. येणाऱ्या पोराला काय माहिती काय म्हणून. आता मी उत्तराधिकारी केलं नाही का? केलंय का नाही? जाहीर झालंय. काय प्रॉब्लेम आला? कुणी काय आंदोलन केलं, काय केलं? त्यांना मुंबईची प्रॉपर्टी, हरिद्वारची प्रॉपर्टी, शिरूरची प्रॉपर्टी सांभाळायची एवढाच महत्त्वाचा विषय आहे. वादविवाद न करता आनंदाने त्यांना संन्यास घ्यायला सगळ्या लोकांनी परवानगी द्या. फक्त कीर्तन करणार नाही. एक दिवस शिवरात्रीच्या दिवशी जर त्यांनी यावर्षी परवानगी दिली, 7 दिवस शिवरात्रीला इथं राहतील. ऐका, फक्त शिवरात्रीचा जो दिवस आहे, जो मुख्य दिवस आहे, तिथं महादेवाचं मंदिर आहे. त्यांनी उत्तराधिकारी असल्यामुळे जर स्वामीजींनी परवानगी दिली यावर्षी शिवरात्रीला नसला तरी चालेल, ते इथं राहतील 7 दिवस. मला पण इथं राहायचं नाही की मी काही राजकारणासारखं खोटं बोलणारा माणूस आहे काय? म्हणून उगाच डोक्याला ताण नका आणू, उठा आणि आनंदाने स्वागत करा आणि त्यांना निरोप द्या, संन्यास घ्या म्हणून. तुमची प्रगती हो असा सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्या आणि हा विषय संपवून टाका. तेच करणार आहे, फक्त त्यांच्या हाताखाली राहणाऱ्या मुलांना त्यांची कीर्तनं करावी लागणार आहेत, तेवढं कॉम्प्रोमाइज प्रत्येकाला करावं लागणार आहेत आणि त्याच्यावर कुणी चर्चा नाही करायची, हे लक्षात ठेवा. कीर्तनाकरता सांभाळण्याकरता, कारण की ते मुंबईला सांभाळायला लागले, हरिद्वारला गेले, मग हे 2-3 ठिकाण, ते हरिद्वारला गेले तर मुंबई कोण सांभाळणार?
तिथेही दोन माणसं ठेवावी लागतील त्यांना, इथेही दोन माणसं आहेत, हरिद्वारलाही दोन माणसं आहेत. अरे प्रॉपर्टीचे प्रश्न असतात. खेडेगावातल्या माणसासारखं तालुक्याच्या लोकांनी वागायला सुरुवात केल्यावर कसं व्हायचं? जाऊन बघा किती मोठी प्रॉपर्टी मुंबईला, हरिद्वारला किती मोठा आश्रम ते बघा. त्याला मिळते, तुम्ही मिळवू देत नाही, म्हणजे त्यांनी तुमच्यावर प्रेम करून हेच दिलं का तुम्ही त्यांना? परवा मोठा कार्यक्रम झाला आई वडिलांचा, संन्यास घ्यायला आई वडिलांनी जन्मदात्यांनी परवानगी दिली. शिरूरकरांनी चांगल्या रीतीनं परवानगी द्या, आनंदाने परवानगी द्या. हे शिरूर सोडून जात नाही, पण काम करायला पूर्ण भारतभर त्यांचा परिसर वाढेल, एवढाच फक्त प्रश्न आहे. अजून काही शंका आहे? अरे त्यांच्या मनावर तुम्ही यायचं काय, तर त्यांना काम असलं की ते येणारच ते. आता मी येत नाही का भगवानकडून, जात नाही का कुठं? मी जपानला जातो, अमेरिकेला जातो, कुठेही जातो मी. माझ्या मागं सांभाळायला काही माणसं नाहीत काय? आणि तुमच्या हाताखाली राहणार का ते? तुम्ही याच दिवशी या म्हणलं, तुमचा नोकर आहे का विवेक? मग त्यांच्यावर प्रेम करा, प्रेमाने बोलवा ना त्यांना. महिन्यातून 10 वेळा येतील, येण्या जाण्याचा खर्च द्या, डिझेल फिझल. मग तुम्ही का कसं काय बोलवणार त्यांना? तुझ्या बापाने ठेवलं काय त्याच्या पैसे घेऊन जाऊन करायला?
पण स्वामीजी आम्हालाच पाहिजे तर.
काय फालतू बोलू नका. काय आम्हाला पाहिजे म्हणजे काय लग्न व्हायला लागलं का अंत्यविधी व्हायला लागलाय त्याचा? काय बोलताय बाया तुम्ही?
गादी सोडून नाही जाऊन देणार.
कोण बोलतोय? माई कोणी दिला त्यांना? बायांना एवढं कळत असतं काय? त्याच्या जन्मदात्या आईने परवानगी दिली आणि तुम्ही लागले का त्याच्यापेक्षा मोठे व्हायला?
दिली, पण आम्हाला जीव लावला स्वामीजींनी.
ठीक आहे, जाऊ दे. लक्षात आलं, कधीही बोलवा, हे सांभाळणार तेच आहे. त्यांच्या नावाची प्रॉपर्टी आहे, ट्रस्टमध्ये त्यांचं नाव आहे, बँकेत त्यांचं नाव आहे. अजून काही परिवर्तन केलेलं नाही आहे त्यांचं, करणार पण नाही. ते हयात असेपर्यंत त्यांचं परिवर्तन होणार नाही. फक्त
स्वामीजी इथून तरी जाणार नाही, इथं शिरूरला राहणार. मंदिरामध्ये इथंच यायचे, इथंच घालून लांब लावायचे नाही. हा हा, तिथून जायचेच नाही.
हे पाय, हा माझा सौजन्याने तुम्हाला सांगितलेला निरोप आहे.
असू द्या, असू द्या. हा
हे सौजन्याने मी तुम्हाला निरोप सांगितलाय. जेवढं माझं ऐकाल ना तेवढं तुमचं कल्याण होईल.
हा, इथं शिरूरलाच राहून द्या. हा, शिरूरला राहून द्यायचे ते, इथं नाही राहून द्यायचे.
हे बाई बोल नको, बस झालं, बंद कर रे ते.
कारण की आम्ही बाद येतच.
चेष्टा लावली काय? मला कुणी सांगायचं काय? मी काय करायचं तुम्ही शिकवणार का मला? एक सौजन्याने सांगतोय, शास्त्रीजी जात नाही, इथंच राहणार आहे. पण त्यांना मोठं काम करू द्या ना, का त्याला तुम्ही आडवे येणार? काय चालले तुमचे?
कीर्तन करणार नाही, संन्यास घेणार, एवढाच प्रश्न आहे त्याच्यामध्ये. 7 दिवस ते इथंच थांबणार आहे. तुम्हाला अनुभवायला येईल ना महाशिवरात्राचा. फक्त ते जसं गावोगावी जात होते पैसे मागायला, महामंडलेश्वर झाल्यानंतर ते गावोगावी पैसे मागायला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण की ते त्या आश्रमाचे महामंडलेश्वर आहेत, वारकऱ्या टाईप कोणत्याही गावात जाऊन बसणार नाहीत ते. ते इथं 7 दिवस राहतील. ज्यांना वाटतंय ना पैसा द्यायचा आहे त्यांनी इथं येऊन पैसा द्या, परिसरातल्या लोकांनी, गावच्या लोकांनी गोळा करून. जर तुम्हाला वाटलं, तुम्हाला जो आवडेल तो प्रतिनिधी घ्या, त्याच्याकडे पैसा द्या. ह्या व्यावहारिक गोष्टी आहेत, त्याच्यात परिवर्तन होत नाही. स्वामीजीला मरेपर्यंत तुम्ही सांभाळा. माझा गडाचा शब्द आहे हा, भगवानगड बोलतोय, उगा नाटकं करू नका कुठलेही. आपण त्यांना मोठं करतोय, महान करतोय, भारताच्या ठिकाणी नेतोय त्यांना, तुम्ही आडवे येताय त्याला. स्वामीजी काही 15-15 दिवस बाहेर जात नाही का? 10 दिवस इथं राहतील, 10 दिवस हरिद्वारला राहतील, 10 दिवस मुंबईला राहतील. बोलवा ना तुम्ही त्यांना. फक्त या दोन गोष्टी आहेत, त्यांचे कपडे बदलणार आहेत आणि त्यांच्यावर आणखीन जबाबदारी येणार आहे. तुम्हाला जेव्हा गरज पडेल तुमचा जो वार्षिक सप्ताह आहे ते करतील. उलट त्यांनी कमवायचं साधन सोडून चाललेत, मंगल कार्यालय केले, सगळे केले, तर आता भाडं फिडं सोडणार ना ते, तेच काम करणार आहे ते. म्हणून असं काही डोक्यात काहीतरी खुळं आणू नका, ह्या अफवा आहेत. स्वामीजी इथंच राहणार आहेत, फक्त कपडे बदलणार आहेत आणि आणखीन प्रगती म्हणून मुंबईचे ते मालक होणार आहेत. त्यांना अगोदर 3 महिने सगळं ठरवलंय, विचारलंय, त्यांनी त्यांच्या आईबापाची परवानगी घेतली. आता शिरूरकरांनी आनंदाने कपडे बदलायला परवानगी द्या, इथून सोडू नका, शिरूरहून जाऊ नका, एवढंच म्हणायचं तुम्हाला. कपडे बदलले तर चालतील ना, का तेही बदलायचे नाहीत? ते तुमचे मालक आहेत का तुम्ही त्याचे? कपडे बदलणार आहेत, लाल कपडे घालणार आहेत. आणि हे सगळं मुंबईला तुम्हाला पाहायला मिळेल ते किती मोठे होतात. उद्या कुंभामध्ये त्यांची मिरवणूक निघणार आहेत, हत्तीवरून गाच्यावरून मिरवणूक निघणार आहे, ते तुम्हाला सहन नाही होणार का? इथे ठेवायचं का त्यांना? जे बोललोय ना ते फायनल आहेत, फक्त मला राग नका आणून देऊ, एवढं लक्षात ठेवा. शास्त्रीजी इथं राहणार आहेत, लाल कपडे करणार आहेत, कीर्तन करणार नाहीत.
ज्या दोन गोष्टी पाळाव्या लागतात संन्यास झाल्यानंतर ते ते पाळणार आहेत. ते 7 दिवस इथंच राहतील, पण जसे गावोगावी जाऊन वर्गणी गोळा करत होते तसे गोळा करणार नाहीत. सप्ताहाचं नियोजन करतील, 7 दिवस इथं राहतील. मी स्वामीजीला विनंती करतो त्यांना शिवरात्रीच्या दिवशी 7 दिवस इथंच आहेत, फक्त शिवरात्रीच्या दिवशी जर त्यांनी परवानगी दिली तर ते इथं थांबतील, कारण की ते ज्यांच्याकडून संन्यास घेणार आहेत ते त्यांचे गुरु आहेत. आणि जे विवेकशास्त्री घडलेले आहेत, नीट ऐका, खाली बस, जे ते विवेकानंद शास्त्री वेदांताचार्य आहेत त्या मुंबईच्या आश्रमातून त्यांना डिग्री मिळालेली, त्यांनी प्रत्येक शब्द शिकवलाय. 10 वर्ष त्या आश्रमात राहून भाकरी खाल्लेत त्यांनी, त्यांचे उपकार आहेत पहिले, तिथं शिकले म्हणून तुमच्या कामाला आले ते. आम्ही उद्या जर त्यांनी मला म्हटलं असतं ना तर मी भगवानगड सोडून संन्यास घेतला असता. माझ्या वयामुळं त्यांनी मान्य केलं नाही म्हणून आम्ही दोघांनी शास्त्रीजींची निवड केली. तुम्हाला यातलं काय कळतंय संन्यासामधलं काय आणि काय नाही? ते इथं येतील, इथं राहतील. कीर्तनासाठी फक्त आपण एक त्यांच्या सहकार्य नेमतोय आणि ते त्यांच्या मनाने नेमतोय, त्यांना जो पसंत येईल ते नेमतील. वाद करू नका, हा विषय इथं संपला असं आपण जाहीर करू, त्याच्यावर काही चर्चा करू नका, ह्याच्यात कुठलाही काडीचा बदल होणार नाही. ऐकून नाही घेत, फायनल निर्णय, एवढा टाइम नाही माझ्याकडे. तुम्हाला काही आमच्यातलं काही माहितीच नाही ना, संन्यास काय असतो, मुंबईचा आश्रम काय, न्यायाचार्य काय आहेत, कोणी शास्त्रीजीला घडवलेत, कोणी त्यांना निमंत्रण दिलं, तुम्हाला काहीच माहिती नाही. त्याचं फक्त गोड बोलणं माहिती, त्याचं आडनाव गोडबोले ठेवायला पाहिजे. ते ज्यांना विवेकानंद घडवले, ज्यांनी हा योग आहे, त्यांच्या गुरुच्या गादीवर बसण्याचा योग आलेला आहे. आणि हे येणार जाणार सगळे कार्यक्रम तेच करणार, फक्त कीर्तन करणार नाही. जर त्यांनी परवानगी दिली तर तोचही काय हरकत नाही. आणि तुम्हाला पुढचं सांगतो, संन्यास म्हणजे काय, स्वतःचं श्राद्ध करणं, शेंडी काढणं आणि स्वतःचं पिंडदान करणं याला संन्यास म्हणतात. डोकं जागेवर ठेवा आणि स्वतःचं पिंडदान करायला आईबापांनी परवानगी दिली. जरा आमच्या शास्त्रातलं काही माहिती नाही, पोरगा आवडला हे काय नेतागिरी आहे काय, आम्हाला हाच नेता पाहिजे. हे अध्यात्म आहे, संन्याशी आहेत, बायका पोरं नाहीत त्यांना, त्यांना त्यांचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्यांनी त्यांच्या गुरुला शब्द दिलेला आहे विवेकानंदजींनी, मी नाही दिलेला शब्द. ते त्यांना फोन केलेला आहे, त्यांनी त्यांचं म्हणणं मान्य केलंय, मी मध्यस्थी फक्त.
उद्या यांनी नाही म्हटलं असतं तर मी थोडंच प्रेशर केलं असतं त्यांना. विवेकानंदजी हा म्हटलेले शास्त्रीजी की मी ठीक आहे, मी सांभाळतो ती प्रॉपर्टी, मी उत्तराधिकारी होतो. त्यांनी सांगितलं, यांनी मान्य केलंय. हे मी गादीवर बसून, गडाच्या गादीवर बसून बोलतो, याच्यात काही राजकारण नसतं. म्हणून त्यांचं संन्यास शब्दाचा अर्थ आहे स्वतःचं वर्षश्राद्ध करतात, क्रियाकर्म करतात, शेंडी कापतात आणि मग लाल कपडे घेतात. आणि त्याच्यानंतर मग त्याला विधी आहे की ते कीर्तन करत नसतात, कारण की मग त्यांना तुळशीची माळ त्यांच्या गळ्यामध्ये नसते, रुद्राक्षाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये असते. तुम्हाला काही माहिती नाही, उठले की पुढे काही नवीन इलेक्शन आहे झालं ना त्या निवडणुका, आता तुमचे येतील तेव्हा करा सगळं एकजुटीने कार्यक्रम. पुन्हा एकदा फायनल सांगतो, विवेकानंदजी इथंच राहणार आहेत, ते त्यांचा विद्यार्थी निवडतील आणि व्यवस्थापक म्हणून त्यांना इथं ठेवतील. ते कार्यक्रम विवेकानंदजीचे कार्यक्रम करतील, विवेकानंद इथं बसून सगळं कार्यक्रम करतील. अजून काही मागणी आहे का? मागणी का अजून काही? महिन्यातले 20 दिवस बोलू आपण, उत्पन्न द्या त्यांना, त्यांच्या पायावर पैसे ठेवा.
आदरणीय भगवान गडाचे महंत,
बोलूच नका. हे मान्य आहे का नाही मान्य आहे, तुमची मागणी मांडा, भाषण नाही आहे,
तुमची मागणी, तुम्ही जे आम्हाला
मागणीचा विषय नाही, हेच आहे.
तुम्ही जो आदेश दिला तो आम्हाला मान्य आहे. आज आम्ही जी जनता जमलेली आहे, स्वामीजींनी आमच्यावर तेवढं प्रेम दाखवलेलं आहे, दाखवलेलं आहे, म्हणून एवढी जनता जमलेली आहे.
विवेकानंद बोल रे,
आमचा त्याच्यात काही उद्देश नाही, फक्त
मी जे बोललोय ना हे बोलतील ना विवेकानंदजी.
ते मान्य आहे, पण आमची मागणी अशी आहे की स्वामीजींनी दरवर्षी तिथे सप्त्याला यावं.
अरे ते काय त्यांना ते काय मी तुरुंगात टाकायला नेतोय काय त्यांना? काय कामाला आहे तुमची? माझ्या डोक्यातच बसेना तुमचं डोकं कसं चालतंय, तुम्हाला एवढ्या दिवस सहन कसं केलं विवेकनी, हेच मला विशेष वाटते. अरे पण ते काही तुरुंगात टाकतो का आपण त्यांना?
शास्त्रीजी, आपला सगळा आदर ठेवून आम्ही बोलतो. आणि हे काय हे लोकांचं प्रेम आहे. तुम्ही निर्णय घेतला त्याच्या पुढे काय कोण जाणार नाही.
अहो महबूब, पहिलं माझं बोलणं आहे, तुरुंगात टाकतो का त्यांना मी? लहान आहे का ते?
तुम्ही आता ते समजून सांगितलं लोकांना, लोकांची पण तीच इच्छा होती,
पण त्यांनी मान्य केले का नाही हे?
त्यांनी मान्य केलंय.
मग तुम्ही कोण?
आमचं प्रेम व्यक्त करायचं, तुम्ही
अरे मग तेच सांगतोय आम्ही तुम्हाला, आनंदाने त्यांना सांगा वर्षातून 10 दिवस या, 15 दिवस या, आमच्या इथं राहा, सगळ्यांना असं सांगा ना.
आम्ही ते सांग
त्यांच्या आईवडिलांनी जसं सांगितलंय, निरोप दिलाय त्याला, तसं निरोप द्या सगळ्यांनी.
ते
चांगलं करताय तुम्ही, आम्हाला सोडून, आणि प्रॉपर्टी त्यांच्या नावानी.
तुम्ही तुमच्या मार्फतच आम्ही मध्यस्थी मार्ग काढावा. सुरुवातीला असं होतं, फक्त ऐका एकच मिनिट शास्त्रीजी, तुमचा वेळ घेत नाही.
काय मला आहे ना,
हे लोकांच्या मध्ये काय होतं, आता शास्त्रीजी जाणार तिकडे जाणार, तुम्ही सुरुवातीलाच क्लिअर केलं. इथं जे लोक बोलतायत ते काही कोणाचा अनादर करायचा नाही, फक्त तुमच्याकडे बोललं तर तुम्ही शास्त्रीजींना इथं राहायची परवानगी देताना तुम्ही ऑलरेडी
मी काढतच नाही त्यांना.
दिली, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि लोकांचं हेच म्हणणं आहे, भावना दुसरं काही नाही,
अरे मी कसं काय काढल, मला काही दुसरा पोरगा पाहिजे का नको?
हेच गैरसमज होता ना, हा दूर झालाय.
कोणी अहो विवेकानंदला कोण काढायला मोकळा आहे? तुम्हाला जर एवढं आवडते तर सगळे रेकॉर्डिंग करू नका, शिवाय आहेत सगळ्या, उगा हे काही बोलू नका. म्हणून मला वाईट काय वाटलं, तुम्ही पहिल्यांदा तुमचे लोक गडावर येऊन मला विचारायला पाहिजे होतं का तुमचं प्रोसिजर काय. हे राजकारण झालंय.
नाही नाही, राजकारण
नाही नाही नाही,
तुमच्या लोकांनी गडावर यायला, ऐका, गडावर यायला पाहिजे, मला विचारायला पाहिजे की तुमचं पुढचं काय प्रोग्राम आहे, कसं आहे. जर मी तिथं म्हणलो असतो की कायमचं विवेकानंद चाललाय तर मग तुम्ही हे करायला पाहिजे होतं. तुमची चुका काय झाल्या ते सांगतोय तुम्हाला. मग आम्ही तेच सांगतोय तुम्हाला, विवेकानंद कुठं जात नाही, दरवर्षी येतील. फक्त या दोन गोष्टी सांभाळा.
आम्हाला हे लोकांना असं कळलं, व्हायरल मेसेज असं झालं आता चालले मुंबईला.
आणि समजा विवेकानंदजीला मी दिलंय, आता जो कोणी कीर्तन करायला त्यांच्या जागी येईल तो पण विवेकच आहे ना, तो पण यांच्यापेक्षा चांगलाच आहे ना, यांच्याच हाताखाली तयार झालेला आहे. म्हणून असं विवेकला काढत नाही मी, पुन्हा सांगतो तुम्हाला, हे शब्द दे रे बाबा, चल
माऊली माऊली शांत, माऊली शांत ना. ऐका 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 ऐका, मी सांगतो ना, न्याय दिला ना मग. ऐका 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 माझं. या ठिकाणी आलो आज या ठिकाणी शिरूर शिरूर पंचक्रोशी
हरदास.
ऐका, पहिलं त्याला बोलू द्या, त्याच्यात डिस्टर्ब ना करू बोलण्यामध्ये.
सर्व समस्त ग्रामस्थ मंडळी शिरूर पंचक्रोशी या ठिकाणी आज सिद्धेश्वर संस्थान या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आणि एक वेगवेगळं काही काही गोष्टी व्हायरल होत गेल्या आणि वेगवेगळं तुमच्या कानावर काही पडत गेलं, पण आज या ठिकाणी श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत माझे गुरुवर्य शास्त्रीजी महाराज यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. तसेच आपल्या मस्जिदीचे जब्बारजी हफीज साहेब तेही या ठिकाणी मौलानाजी उपस्थित आहेत. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ अधिकारी, पदाधिकारी, माता भगिनी सर्व या ठिकाणी बहुसंख्येने आपण उपस्थित आहात. आज या ठिकाणी स्वतः श्री क्षेत्र भगवानगडच या ठिकाणी शास्त्रींच्या रूपानं या ठिकाणी उपस्थित आहे. आणि तुम्हाला माहित आहे शास्त्रीजी जे बोलतात ते फायनल असतं, तुम्हालाही माहिती. आणि मी सुद्धा तुम्हाला सांगतो, शास्त्रीजींनी पहिलं वेगळं होतं, मलाही असं वाटलं होतं, पण शास्त्रीजींनी मला सांगितलं की तू येऊ शकतोस म्हणून. आणि म्हणून माझ्या गुरुजींची तिथं स्थान आहे मोठं आणि त्याच्यावर केसेस होत्या आणि ती शास्त्रीजींनी स्वतः खर्च करून स्वतः योगदान देऊन ती जागा मोकळी केली.
त्यांना सगळं सांगू नको, तू येणार आहे म्हणून सांग.
आणि आज तिथे काहीच नाही आहे, पण गुरूंचं काम करावं, एक सेवा करावी ही आज्ञा दोन्ही महाराजांनी, स्वामीजी महाराजांनी, शास्त्रीजींनी आज्ञा त्या ठिकाणी केली आणि ती शिरसाबंद आहे. कारण का मी तिथे राहिलोय, लहान मोठा झालोय तिथे आणि तिथं वेदाध्ययन केलंय, मी शास्त्रीचं अध्ययन केलंय. म्हणून माझं कर्तव्य आहे की तिथे जाऊन स्वामीजींचंही कार्य आहे ते मला करणं गरजेचं आहे, भाग आहे ते. आणि म्हणून तुम्ही जसं म्हणाल, महिन्याला 2 महिन्याला जसं तुम्ही म्हणाल तसं मी या ठिकाणी येत जात राहील. आणायच्या नाहीत मी शास्त्रीजी तुम्हाला सांगितलंय आणि आतापर्यंत सभ्यतेनं बोललेत ते. म्हणून सगळ्यांना, माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी बसले, सर्व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ अधिकारी, पदाधिकारी, सगळे माता भगिनी, आणि गडाचा आदेश असतो महाराज, तो सगळ्यांनी आपण ऐकला पाहिजे, शिरसाबंद केला पाहिजे. आणि म्हणून या ज्या गोष्टी आहेत इकडच्या तिकडच्या कुठे ऐकू नका. मला जर आज्ञा दिली त्या स्वामीजींनी तर 7 दिवस मी या ठिकाणी शिवरात्रीला, महाशिवरात्रीला हजर राहील. आणि म्हणून
अरे मी देतो ना आज्ञा बाबा, दिली ना आता.
हा, आणि सगळ्यांना
फक्त एक दिवसाचा प्रश्न आहे, म्हणजे तिथं शंकराचं मंदिर आहे आमच्या आश्रमामध्ये आणि आपल्यासारखी तिथं शिवरात्र नसते. महिम्न नावाचं एक स्तोत्र आहे आणि त्याचा रात्रभर मुंबईकर जागून सकाळी संध्याकाळी 7 ते सकाळी 7 पर्यंत शंकराला बेलाचं अर्पण करतात रात्रभर. आता ते त्यांचं काय झालं की जे माझे गुरुजी आहेत त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, त्यांचा वाल्व चेंज केलेला आहे हार्टचा. मग ते जर बसले तर हे इकडे येतील एका दिवसासाठी, नाही तर 7 दिवस इथंच आहे. आता जो दुसरा प्रश्न होता की ते गावोगावी जाऊन पहिले निधी गोळा करायचे, ते करणार नाही. आता कसे गोळा करतील? 1000 कोटीचा मालक पुन्हा गावागावात जाऊन रुपये गोळा करेल का? बोला ना. म्हणून त्यांना इतराप्रमाणे पहिल्याप्रमाणे पैसे मागता येणार नाहीत. तुमचा सप्ताह जसा करायचा असेल, मोठा करावा लहान करा, ते इथं राहतील 7 दिवस. फक्त एक शिवरात्रीचा दिवस आहे. जर ते यावर्षी त्यांनी परवानगी दिली तर ते येतील.
आणि या वयामध्ये कोणी स्वामीजीला बंधनात टाकत असतं का? म्हणून ते जाणार नाहीत कुठं, फक्त जाऊन येऊन. जसं आता मंदिराचं काम चालू आहे, मी काही दगड उचलतो काय तिथं? कॉन्ट्रॅक्ट दिले करतील, तिथले काम तशाच पद्धतीनं चालेल. जुन्या ओळखी आहेत, लहानाचा मोठा विवेकानंद तिथं झालेले आहेत मुंबईमध्ये, आणि उत्तराधिकारी लवकर मिळेना आणि त्यांची तब्येत जास्त खराब आहे. मग तो एमर्जन्सी आपण विवेकानंदचा निर्णय घेतला की संन्यासामध्ये योग्य माणूस भेटेना, प्रॉपर्टीचा मिसयूज होऊ नये, ती एवढी मोठी प्रॉपर्टी चुकीचे खर्च होऊ नये, या श्रद्धेपोटी आपण त्यांना तिथं नेतोय. त्यांना बंधनात टाकत नाही, त्यांना यायला बंधन नाही, जायला बंधन नाही. आणि एकदा संन्यासी झाल्यानंतर त्याला कोण बंधनात टाकणार आहे? पण त्याची सोय, त्याचं समाधान झालं तर ते टिकतील तिथं. फक्त हे दोनच विषय आहेत, ते पण या वर्षीचा आहे. त्यांनी तुम्हाला परवानगी दिली तर एक दिवस, म्हणजे 7 दिवस शिवरात्रीचा सप्ताह तेच करतील. फक्त आता ते गावोगावी कोणी जायचं आणि ते कसे तुमचे गोळा करायचे ते आणि त्यांचे ते ठरवलेले व्यक्ती ठरवतील. 7 दिवस इथं राहतील. हा भगवानगडाचा शब्द आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. जाणार नाही कुठं हेही सांगतो तुम्हाला, ते इथून जाणार नाही, पण काम करू द्या त्यांना, कामाला आडवं येऊ नका. प्रेम असं नसावं की ते आडवं येईल. शिवाजी महाराजांना जर आईने अडवलं असतं तर ते महाराष्ट्राचे एवढे मोठे झाले नसते. घरात पदराखाली ठेवलं असतं, जमलं असतं का त्यांना? तुम्ही त्याला मोकळं सोडा, भारतावर राज्य करू द्या. मोठा आश्रम आहे, त्यांना आयते मिळत आहेत ना सगळं. फक्त त्या आश्रमाचे हे दोन बंधनं आहेत. सर्प पहिले पण निघत होते बाई, मला कशाला शिकवते? आता सगळी नदीच आहे ना, नेहमीच सर्प निघतात तिथं, त्यात काही विशेष आहे? हे चालले म्हणून सर्प निघाला काय? अरे मी नामदेव शास्त्री, एवढं तर डोक्यात ठेवा ना. ह्या गोष्टी मानणारा माणूस आहे का मी? म्हणून सगळ्यांनी आशीर्वाद द्या, प्रेम द्या, पुन्हा पुन्हा येतील असं प्रेम द्या, म्हणजे ती येत राहतील. भगवान बाबा की.